व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपबद्दल राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपली भूमिका मांडली आहे. या ऑडिओ क्लिपशी आपला संबंध नसून आपण कधीही बोललो नसल्याचं डॉक्टर गावित यांनी स्पष्ट केले. ही क्लिप बदनामी करण्यासाठी जाणीवपूर्वक पसरवली जात असल्याचा आरोपही डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेला आहे.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून आहे. त्याचबरोबर खासदार हिनाताई सुद्धा चांगलं काम त्या पार्लमेंटमध्ये करतायत आणि पक्ष सुद्धा त्यांना संधी सातत्यानं देते आहे. हे दोन्ही दोन्ही गोष्टी बघून या ठिकाणी आमच्या विरोधकांनी बदनामी व्हावी म्हणून खोटे नाटे प्रीफॅब्रिकेटेड त्या बातम्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं मी कधी बोललो नाही आणि बोलायचं कारणही नाही, कारण एवढ्या चांगल्या रीतीने पक्ष पक्षाची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि सत्तेमध्ये येणार हे स्पष्ट दिसत असताना कोण असं विचार करू शकत नाही.